काही माणसं द्वादशी कुठं सोडतेत माहितीये का? बार्शीत. बार्शीत सोडतेत द्वादशी. द्वादशीचा स्वयंपाक कधी केलेला असतो माहितीये का? एकादशीच्या दिवशी दहा वाजता. मी कितीतरी माणसं पाहिलीत, कारण मी सत्तावीस वर्षामध्ये कितीतरी ठिकाणावर राहिलो ना, कारण मला स्वतःचं तिथे घर नसल्यामुळं कोणाच्या घरी राहावं लागतंय. तर मग असे कुठले वारकरी आहेत? अमक्या ठिकाणचे. स्वयंपाक कस काय? आम्हाला पहाटच निघायचं. एकादशीच्या दिवशी, देवशयनी एकादशीच्या दिवशी दहा वाजता स्वयंपाक केला आणि बारा वाजून पाच मिनिटाला आंघोळ केली आणि बारा वाजून वीस मिनिटाला पंढरपूर सोडलं. द्वादश लागली की पंढरपूर सोडायचं. त्या बापान पंचांग लिहिलं का सुंबळ्या? साडेबाराला कुठे द्वादश लागत असती. भारतीय संस्कृतीतले उपवास ब्राह्मी मुहूर्तावर सुरू होत असते आणि दुसऱ्या दिवशी ब्राह्मी मुहूर्तावर सुरू होत असतात. आपली एकादशी तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाला सकाळी सुरू होत असती. हो, त्याच्या पाठीमागे चार दोन मिनिटाचा अपराह्न काल, भयकाल, व्याप्तिकाल, निषेधकाल, व्ययकाल, अस्तूर परार भाषित करणो भयो छन्ना विछन्ना भयर व्याप्ती, अशी पंचांगाची भाषा. इतक्या कळसूत्रेमध्ये दोन चार मिनिटाचे मागं पुढे सरक होते, पण तीन अठ्ठेचाळीसच्या आधी एकादश सुरू होत नसती आणि द्वादशीच्या दिवशी सुद्धा तीन अठ्ठेचाळीसच्या आधी द्वादश सोडता येत नाही. बारा वाजून पाच मिनिटाला जर एकादश लागत अस द्वादश लागत असेल तर एकादशीच्या दिवशी एक वाजल्याच्या नंतर कांदेन बैंगन खायला काय हरकत आहे? कसं शक्य? ते उपवासच आपले नाहीत. काही नियम, बाराला चपात्याचा खापक्या गट्टा, आपलं दहा वाजताच आणि इकडं बारशी द्वादशी त्या सोड्या आणि हो लगे अकरा साडे अकरालाच आंघोळी. अहो कोण्या बी वेळेला आंघोळ केल्यामुळं एक जणाची बायको बाटली. तो सामान्य माणूस नव्हता, सहा शास्त्रकार होते. सहा शास्त्रकापैकी न्यायशास्त्र ज्यानं केलं त्या शास्त्रकाराचं नाव मुनिश्री गौतम होतं. आणि या गौतमासारख्याला गंगेनं शाप दिला. काय कोंबड्यानं उड्या टाकल्या आणि कव्हा करतात काय? पंढरपुरातला मालक तुम्हाला चिठ्ठी पाठवतो का ही म्हणून? तिथले नियम सांभाळायचे असतील तरच गेलं पाहिजे, नाही तर उगा नाटकं केलेच नाही पाहिजे. विठाला विठाला. नैवेद्य दाखवायची पद्धत आहे, नैवेद्य दाखवला आणि उघडा करायचा, तुकडा मोडायचा, पाणी फिरवायचं. अपादो भय पात्रां सुजि भयोशो जलभयो स्थितं जायते मिबक्रतुभयो अन्नपूर्णानां तुलसी अग्रो भयजनो नैवेद्यम समर्पयामी. पाणी फिरवत असते. एक जणाला म्हणलं पाणी काऊन फिरवत, म्हणला मुंगे आत येऊन म्हणून. काय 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 सब बाबा, कळत झाला कळत झाला. नैवेद्य दाखवायचा, नमस्कार करायचा आणि मग वापस यायचं. तिसऱ्या दिवशी नऊ वर्षाची कन्या नुसत्या पाण्यावर. तिसऱ्या दिवशीचे बारा वाजले आणि तो नैवेद्य घेऊन जात असताना त्या व्यक्तीनं तिच्याकडे बघितलं आणि त्याच्यातला अर्धा नैवेद्य तिला दिला. तिसऱ्या दिवशी टाइम झाला का आपला?
एक मिनिटच राहिलाय. त्या नैवेद्यातला अर्धा तुकडा तिला मिळाला. तो नैवेद्यातला अर्धा तुकडा खाल्ला, चंद्रभागेचं वंजळभर पाणी पिलं आणि मग त्या पायरीवर येऊन हात जोडे, देवा तिसऱ्या का दिवशी होत नाही तुझ्या अंतकरणात माझ्याविषयी दया आली आणि मला भाकरी मिळाली. चौथ्या दिवशी सकाळी एक पुरावा आणि तिसऱ्या दिवशी संध्याकाळी एक पुरावा, असे दोन पुरावे इथं. त्या तिसऱ्या दिवशी संध्याकाळी किंवा चौथ्या दिवशी सकाळी म्हणण्यापेक्षा जांभाईचं उदाहरण त्याच्यात आलं. चार साडेचार वाजता एक तेजस्वी व्यक्ती पांडुरंगाच्या मंदिरात जात असताना नऊ वर्षाची मुलगी जांभाळी देत होती. दया सांगतोय एवढा पुरावा. आणि पुढच्या दहा मिनिटामध्ये या वंशाचं चरित्र सांगतो. दहा मिनिटं घेऊ का? बर हो, मालकाची परमिशन म्हणल्यावर काय ताण नाहीत. मी शिजल्यावर जाळ घालीत नाही, वरण जळत असताना शिजल्यावरी जाळ वाया जावयाचे समोर. एक तेजस्वी व्यक्ती मंदिरात चालली, पण मंदिरात जाता जाता एका नऊ वर्षाच्या मुलीनं जांभाळी दिलेली पाहिली. जांभाळी तीन तीन लक्षणे आहेत जांभाळीचे. एक बोधले बाबा मला आल्यावर तुम्हाला येते, रघुनंदन बुवा. जांभाळी संसर्गजन्य रोग आहे, म्हणून रात्री प्रवास करत असताना ड्रायव्हरच्या सीटपशी झोपाळू नाही बसला पाहिजे. त्याला म्हणलं पाहिजे तो काळं माग कर. जांभाळी एकाला आली की दुसरे. सवे आलसो भयो जाया आनना रसन प्रक्रिया तालव्ये ओष्टे चक्षुहीनश्वो अननोस्थितो निषदो जाया. हे काय एखाद्या गांजा फुक्यान लिहिलं नाही. रसनेचा, टाळूचा, ओष्टाचा चक्षुर्हितो प्राबल्यो अननोक्षिण्यो जायते. शिन म्हणजे झोप, उदासीन वृत्ती असती. आणि अशा वेळेला जी जांभाळी येते ही एकाला आली की दुसऱ्याला येते जांभाळी एक. दुसरी गोष्ट अति जेवण झाल्यावर जांभाळी येते एक. आणि तिसरी गोष्ट एक जांभाळी भुकेची सांगितली अमोल बा, भुकेची. पण या वेळेला येणारी जांभाळी त्या तेजस्वी महात्म्यानं पाहिलं ही भुकेची जांभाळी आहे. पाठ पोटीत पोट ती पोट पाठीत गेलं. विचारलं माय कोण आपण? मुखारविंदातून वाक्य पडलं, मला जना म्हणतात. जी आई वडील बाबा आहेत चुकलेत. किती दिवस झालाय? गेली तीन दिवस झाले. परिसरातली काही माणसं अजून भेटली नाही. राहण्याचं कसं करायचंय? मालकाच्या दरबारात. नऊ वर्षाची पोरगी कुठं राहशील बाई? मालकाच्या दरबारात.
त्या तेजस्वी वारकऱ्याने विचार केला, या देशातली सर्वात मोठी जडवड श्रीमंती काय असेल ते या देशाची स्त्री आहे, या देशाची स्त्री. कारण सद्गुरू रामचंद्र महाराज सुद्धा एका सात्विक स्त्रीच्या पोटी जन्म घेतलाय, एका सात्विक स्त्रीच्या पोटी जन्म घेतलाय. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, चोखोबाराय, नाथबाबा, सावता महाराज ही सगळी लोक एका सात्विक स्त्रीच्या पोटी. अशा रत्नांना नऊ महिने पोटात सांभाळणारी स्त्री, इतकी पवित्र स्त्री, एवढी जडवड श्रीमंती या देशाची आहेत, त्या देशातल्या तुम्ही आहात. आणि ही जी संपत्ती आहे का, ही संपत्ती उघड्यावर नसावा, उघड्यावर नसावा. बाल्य रक्षंती पिता, तारुण्य रक्षंती भ्राता, वार्धक्य रक्षंती पुत्र हा नैव नैव स्त्री स्वतंत्रता. स्त्रीला बालपणात आईवडिलाचा धाक बिडे बुवा, तरुणपणात पतीचा धाक आणि म्हातारपणात आपल्या मुलांचा धाक. स्त्रीचं जीवन स्वातंत्र्यात नाही. बाकीच्या गोष्टीत काय स्वातंत्र्य करायचं असेल करा, पण आचरणाच्या बाबतीत स्त्री स्वतंत्र नसावी. आणि ही देवांगने समान सुंदर स्त्री आहे. हो, पैठणमधल्या मालकांचे दोन तीन पुरावे आहेत, पण ते मी सांगत नाही. हो, काही गोष्टी एकत्रित आल्या की त्याचा स्फोट होत असतो. फ्रीजमध्ये ठेवलेलं लोणी विस्तवाच्या जवळ नेलं की वितळणं त्याचा स्वभाव आहे. स्त्री आणि पुरुष एकत्रित आल्याच्या नंतर काम उत्पन्न होणं हाही निसर्गाचा स्वभाव आहे. म्हणून नको नको स्त्रियाचा रिकामी जागा, नको नको स्त्रियाचा रिकामी जागा, करीती आघात पुरुषाशी, असा पुरावा पैठणमधल्या मालकांनी दिला. म्हणून आता ही नऊ वर्षाची कन्या आहे, काही दिवसानं तारुण्य तेजात येईल, त्यावेळेला नालायकाची संख्या खूप आहे. त्या तेजस्वी वारकऱ्याने विचार केला, देवाकडे जाणारी सगळीच माणसं सात्विक असतात असं नाही. सर्वभूती दया सांगतो बोधले बाबा, देवाकडे जाणारी सगळीच माणसं सात्विक असतात असं नाही. मी याच वर्षीचं भांडण सांगतो. एका टेम्पोमध्ये तीन दारूचे बॉक्स होते. गळ्या माझ्या गळ्याची शपथ घेऊन सांगतो, मी जर खोटा असेल तर सगळी पापं माझ्या डोक्यावर पडतील. एका टेम्पोमध्ये तीन बॉक्स होते, पंधराशे रुपये बिशी होती, बिशी भरून आलेली माणसं होते, दिंडी चालत नव्हते, सकाळच्या काय काहीच काम नव्हतं. टेम्पोमध्ये बावन्न अध्यायाचा ग्रंथ आणलेला होता नऊ लोकांनी आणि तीन बॉक्स आणलेले होते. तरी पण पंगत झाल्याबरोबर तरी घेऊन जात होते. झेंड्याला पताकेला सुद्धा नैवेद्य नव्हता, वारीत चालणाऱ्यांना सुद्धा नैवेद्य नव्हता. हे पत्ते खेळणारी गाद्या टाकून आणल्या होत्या, त्यांच्याकडे स्टोव गॅस होता, एक माणूस आणला होता. पंधराशे रुपये मारा दिंडी मालकाला भरली होती. मस्त आचार्याला दटून भाजी नेत होते. हे पत्ते खेळत होते. हे नाही तर का हरामखोर आजही खूप आहेत, खूप आहेत. काय नाही, देवाकडे जाणारी सगळीच माणसं सात्विक असतात असं काही नाही. मला वाटते शक्यतो प्रत्येक दिंडी मालकाने अशा नालायक लोकांना प्रवेश टाळत जा. विठाला विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
म्हणून त्या तेजस्वी वारकऱ्याच्या लक्षात आलं, ही जर एकटी राहिली तर हिच्या तारुण्याचा एक कोंब आहे, तो कोंब कोमावून जाईल. नालायकांची बघ्यांची संख्या भरपूर आहे. म्हणून विटेवरच्या मालकाच्या दर्शनाला न जाता बोधले बाबा तिला सांगितलं, माय येशील आमच्याकडे? त्या गेल्या तीन दिवसाच्या उपवाशी पोटी बसलेल्या चुकलेल्या मुलीनं माय म्हणणाऱ्या व्यक्तीकडे बघितल्याच्या नंतर पूर्ण विश्व त्या चेहऱ्यात दिसलं. त्या व्यक्तीचं नाव होतं संत शिरोमणी नामदेवराय. चाल, हजारो देवाचे दर्शन झाल्याचं पुण्य नामदेवराय म्हणतात मला हिला आश्रय दिल्याच्या नंतर मिळेल. म्हणून तिला त्या पायरीच्या कठड्याच्या खाली उतरवलं. पण बोधले बाबा घरी जाताना एक एक नियम आठवत होता. कुटुंब प्रमुख बाबा आहेत, मी त्यांचा पुत्र आहे, आणि बाबांना कुटुंब प्रमुखाला विचारल्याशिवाय घरातल्या कुठल्याही व्यक्तीनं कुठलंही काम करायचं नाही, अशी कुटुंब व्यवस्थेची प्रणाली आहे. शास्त्र आहे. तेव्हा माहेरी जर जायचं असेल तर सासरा जिवंत आणि सासू जिवंत असल्याच्या नंतर सासू सासऱ्याला विचारल्याशिवाय मग नवऱ्याला विचारायचं, ही आपली परंपरा आहे. आता हे विचारितच नाही का, उलट तेच म्हणतो दोघं दिवाळी तिकडच करू. वा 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 वा, लागत्याला भेटली गाय आणि वासरू घेऊन पंढरपूरला जाय. हो, गायच नाही गायच नाही. एक जणाला गाय आंदन दिली आणि वारीला जायच्या आदल्या दिवशी गेली, तेव्हा म्हणला वासरावरला जीवच सुटन, घे बागलात वासरू घेऊन पंढरपूरला जाय. तसा दिवाळी सासरवाडीत बायको संग. ही काय अवलाद विचारणारे माईला आणि बापाला जाऊ का म्हणून. त्याच्यासाठी शास्त्र सांगू, राग आणू नका माझ्या माईनो. यतो भ्रतारेव च स्थिता वात्सल्य भय व्याप्तियाम पितृस्ततेव च आज्ञा भंगेस्ततो जायो गोहत्या समम पापहा. पंधरा माळी जरी घातल्या, आपला पती जिच्या पोटी जन्माला आलाय त्या सासूचा आदेश हा देवमान्य आदेश आहे. तुम्हाला खरं सांगू का, कधी कधी पंढरपूरला जायची गरज नाही, असे काही कामं करा. एखादा मुलगा जर आई वडिलाचं दोनदा दर्शन घेत असेल ना, तर त्याला कुठल्याही देवाकडे जायचं काम नाही, प्रत्यक्ष पण देहूतले मालक त्याच्या पाया पडतात. काय एक सत असं सांगा बरं पुरा.
नमो तया
नमोथया माता पित्याचे पालन, नमोथ्या वचन सद्य वजे.
नमो त्या.
देहूतले मालक म्हणतात मी त्याच्या पाया पडतो जो मायबापाचं पालन करतो. नमोतया माता पित्याचे पालन. बिना चपलाचा पंढरपूरला चालाय आणि घरी येऊन म्हातारीला त्या चपलानं हाणायलाय, या हरामखोराला पंढरपुरातला मालक मानेल तरी कसा? शास्त्र आहे त्याच्या पाठीमागे.
मानी भ्रताराची बोली आणि धन्य जगी ती माऊली, जिचे होता दरुशन आणि मिळे पोट भरी अन्न. नवऱ्याच्या शब्दावर वचन मान मान प्रमाण मानणारी बाई, तिचे नख पाहिल्याच्या नंतर साठ हजार शिष्य घेऊन आलेलं म्हातारं नदीत जेवलं. त्या म्हाताऱ्याचं नाव दुर्वास नावाचे साधू, पाच अत्यंत रागीट लोकांपैकी एक होता. नुसते द्रौपदीचे नख पाहिल्याबरोबर तिथं जेवते तिथं जेवते, साठ हजार शिष्याचं इतके तुमचे पाय पवित्र आहात, वागत जाऊ चांगलं. नामदेवरायाने विचार केला, आपण दयेच्या काकुलतीने हिला नेलंय, पण घरी गेल्याच्या नंतर पहिलं संकट आहे आई, दुसरं संकट आहे बाबा. दारात आल्याबरोबर आवाज दिला, आई ग काय र नामा. बाई म्हणल्या बरं, मी नाही म्हणलो नामा. बाई काय र नामा. आई गेल्या दोन तीन दिवसापासनं मंदिरात एक चुकलेली कन्या आणली ग, तिला कोणीच नाही. आतमध्ये गेल्या, भाकरीच्या टोपल्यात पाहिलं काहीच नव्हतं. कुठेतरी जरासा चारा चुरा सापडला, त्या हातात घेतला आणि त्या नऊ वर्षाच्या मुलीहून असा तीनदा फिरवला आणि घरावर झोपड्यावर फेकून दिला. मुलगी मुलगी माहेरी आल्याच्या नंतर आजी, काकी, आई सासरून मुलगी आली की तिच्या डोक्यावरून एक तुकडा फिरवायचा असतो आणि ते घरावर फेकायचा असतो. ही आपल्या भारतीय संस्कृतीतली परंपरा आहे. म्हणून गोनाबाईनं भाकरीचा असा चुरा फिरवला आणि वरी फेकला, तोंडावरून हात फिरिला, हालीस माय, आतमध्ये घेतलं. जनाबाईला वाटलं किती सात्विक घर आहे, ज्या घरच्या नामदेवरायांनी मला आणलंय त्यांच्या आईनं मला मध्ये स्वीकारलं. आतमध्ये आल्याच्या नंतर बरीच माणसं घरात होती. मला वाटते सगळी मिळून चौदा जण होती ना नामदेवरायाच्या घरी. आपण पुन्हा कधी पाहते, चौदा लोक होती. पहिला प्रश्न झोपवायची कुठं, दुसरा प्रश्न आथराय पांघरायला काय द्यायचंय. नामदेवरायानं सांगितलं, राजा ए राजा, धर्मपत्नी होती. महाराज या राजाईचे वडील फार श्रीमंत होते, एका बादशाचे सरदार होते. त्यांना जे बसायला घोडं होतं का त्या लगाम सोन्याचा होता, रिकी पावणे दोन किलो चांदीच्या होत्या. मी आतापर्यंत सोन्याचा लगाम लावलेला आणि तशा घोड्यावर बसलेला एकही माणूस पाहिला नाही, अद्याप नाही पाहिला, अद्याप नाही. हे ऐकलं, हे मी पुराणात तर नंतर नंतर चांगल्या महात्म्यांच्या मुखारविंदातून ऐकलं. पण आमच्याकडे एक धमधमचा माणूस येत होता, तो दिसायला भोळा होता आणि तो नामदेवरायाचं लग्न सांगायचा. नामदेवाचं लग्न सांगतो ऐका जी माय बाप, आणि नामदेवाचं लग्न सांगतो ऐका जी माय बाप, बादशाह मोठा बिदरचा मोठा भवजार, अश्वदारी ठेले खाती ते गारबर. नामदेवाचं लग्न सांगतो ऐका जी मायबाप. मी लहानपणी ऐकायचो ते चिमणा चिमणीचं लग्न सांगायचं, म्हणलं काय सांगत असन. मग कीर्तन ऐकत असताना एका महात्म्याच्या मुखारविंदातून नामदेवरायाचं लग्न किती मोठं झालं ते ऐकलं. मी दोनच लग्नाला मानतो, एक नामदेवरायाचं लग्न आणि एक ग्वाल्हेरचे राजे माधवराव शिंदे, हे दोनच लग्न. याच्यानंतर मी कोणाच्याच लग्नाला मोठं म्हणत नाही. नामदेवरायाच्या लग्नाला सव्वा लाख घोडे होते. एक घोडं रोजचं पाच किलो हरभरे खात होतं. आठ दिवसा लग्न होतं, आठा पंचेचाळीस, एका घोड्याला चाळीस किलो हरभरे गुणिले सव्वा लाख किती लागले असतील ते. आणि माधवराव शिंदेनं मुलीचं लग्न केलं, चारशे पंच्याहत्तर क्विंटल साखर विहिरीत टाकली आणि शरबतची पाईपलाईन मंडपात आणली होती. असं लग्न मी पुन्हा कोण्याही सुमळ्याचं पाहिलेलं नाही. कोणाचं विमानात झालं असेल, कोणाचं तळ्यात झालं असेल, कोणाचं पेवात झालं असेल, पण असं नाही. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
राजाईनं स्वतःच आथरून दिलं, स्वतःच अंथरून बोधले बाबा राजाईनं दिलं. अशी सांगा बरं एखादी बाई एका आपल्या नवऱ्याने एखादी शिल्लक मुलगी घरात आणल्या स्वतःच आथराय पांघरायला देईल, ती फक्त राजाई देऊन टाकलं. आणि मग संध्याकाळची वेळ आहे, ते अंथरून दिलं, ते पांघरून दिलं, तनच घातलेली पोतड्याची उशी दिली. आणि मग त्यांची पुटपुट चालू होती, नामा तू घरी आणलं मी घेतलं रे, पण आता मी जशी त्यांच्या आणि माझं लग्न झाले, हळदीचं पातळ सुटलं, आंतरपट सुटला, तसं तुझ्या बाबाला विचारल्याशिवाय एकही काम केलं नाही, पण तुझं ऐकून मी तिला मध्ये घेतलंय, बाबा काय म्हणतील तुझे. आले दामू शेटी, हातपाय धुतले, जेवायला बसले. जेवता जेवता दिव्याचा साजूकसा प्रकाश होता, त्या प्रकाशात गोनाबाईच्या डोळ्याच्या कडावल्या झालेल्या पाहिल्या आणि मग विचारलं, गोना रडतेस? मालक तुम्हाला न विचारता एक काम केलंय. काय काम केलं? नामदेवाने एक चुकलेली कन्या घरी आणली. कुठे? प्रारब्ध किती गहन होतं बोधले बाबा. ज्या वेळेला दामू शेट्टी जनाबाई ज्या घर झोपड्यात राहतात त्या झोपड्यात प्रवेश केला, तेवढ्या वेळात दिव्याची वात इजली, दिव्याचं तेलच संपलं. चंद्राचा साजूक प्रकाश आतमध्ये गेला आणि दामू शेट्टीने विचार केला, कोण मुलगी असावा. जवळ गेले, जना म्हणून आवाज दिला, पण उठत नव्हत्या. मानाखाली हात घातला तर हात घातला आणि उठवलं, असं बाहेर चंद्राच्या प्रकाशात आणलं. जना रडतेस? नाही बाबा, नाही रडत, नाही रडत. जना मला खोटं बोलतेस? मी तुझ्या मानेखाली हात घातल्याच्या नंतर तुझी जी उशी होती का, त्या उशीचं पाणी माझ्या हाताला लागले, हे पाणी तुझ्या डोळ्यातले, जना कशा करत रडतेस? काही नाही बाबा, गुरुवर्यांनी मला इथपर्यंत आणलं, आईसाहेबांनी मला मध्ये घेतलं, मला असं वाटलं तुमची परिस्थिती नाजूक असल्यामुळं तुम्ही सकाळी काढून देताल, म्हणून मी तुम्ही स्वीकारेपर्यंत रडत होतो. तर नामदेवरायाच्या वडिलांनी दामू शेटीनं सांगितलं, जना जना मी विटेवरच्या मालकाचा उपासक आहे, मी भगवान पांडुरंगाचा उपासक आहे, मी त्याची शपथ घेऊन सांगतो, माझ्या रक्ताच्या नात्यात जितकी लेकरं आहेत त्यांच्यावर जितकं प्रेम करतो तितकी पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, तितकंच प्रेम मुलीप्रमाणे तुझ्यावर करील, पण रडू नकोस. ही परिस्थिती असताना एका मुलीला आश्रय द्यावा, हा दया तिचे नाव. याला म्हणायचं सर्वाभूती दया, साधू म्हणावे ऐशिया. आता पाच मिनिटात एक चरित्र सांगतो. अशी दया ज्याच्या जीवनात आहे. नऊ पंधरा झाले बोधले बाबा. हो, या कुळात विटेवरच्या मालकानं परीक्षा पाहण्यासाठी वारकऱ्याचं रूप घेतलं. सोबत वारकरी आहेत चार, त्याच्यापैकी एक गरुड आहे आणि अजून दोन वारकरी, असे चार वारकरी एका घरी विच्छा भोजना करता आले. जेवायला बसले. त्या घरच्या पवित्र व्यक्तीनं सांगितलं, आपल्याला दक्षिणा जेवणाची काय देऊ? तर समोरच्या व्यक्तीनं सांगितलं, जेवू घाला. जेवू घातल्याच्या नंतर मग मी दक्षिणा मागेल. जेवण झालं, नुकतंच लग्न झालेलं होतं. त्या घरात आलेली सूनबाई, तिचं नाव होतं भागीरथी. या बोधले वंशाची सून होती, तिचं नाव होतं भागीरथी त्या माऊलीचं. हा, जसा राजा हरिश्चंद्राकरता अभंग वापरला, सत्वाचा सागर राजा हरिश्चंद्र, तसंच याही माऊलीसाठी एक कडवं वापरलेले काव्यामध्ये गोड सुंदरसं. आणि ती माऊली पुरण वाटीत होती. आईसाहेबांनी पोळ्या केल्या, जेवण यथेच्छ झालं आणि मग सांगितलं, जेवणाच्या दक्षिणेत पुरण वाटणारी स्त्री असावी. महाभारत आठवलं तिथं, दोन मिनिटं घेतो. महाभारत आठवलं त्यांना, सासऱ्याच्या लक्षात आलं, सून दान करण्याचा अधिकार सासऱ्यात नाही, सासूलाही सून दान करता येत नाही. पण काही वेळानं त्या माऊलीचे मालक आले, म्हणजे या अधिकारी व्यक्तीचे चिरंजीव आले. आई बाबा तुम्ही रडता, वेगात सांगतोय, आई बाबा तुम्ही रडता का? का काही नाही रे, दारात आलेला वारकरी हटयोगी आहे आणि त्यांनी पुरण तुझी बायको वाटीत असताना बघितली आणि त्यांनी सांगितलं जेवणाच्या दक्षिणेत मला ती पाहिजे. आई बाबा बायको दान करायला हरकत नाही, पण बायको दान करण्याचा अधिकार पुरुषाला नाही, पतीला नाही. कारण जी महाभारतात द्वापार युगात चूक झाली ती मी न करो. पांडव स्वतः दूतात हारले, द्रौपदी दुताव लावण्याचा आधी आपली पत्नी दुताव लावण्यासाठी किंवा दातृत्व करण्यासाठी कुठल्याही पुरुषाला अधिकार नाही. जी चूक पांडवानं केली ती मला करता येणार नाही. म्हणून तेही आई बाबापाशी रडत होते. तेवढ्या अवकाशात भांडे घासणारी स्त्रीने विचार केला, दारातला वारकरी उन्हात उभा आहे, तीन वारकरी झाडाखाली उभे आहेत आणि आपले सासू सासरेमध्ये मालक गेले तेही मध्ये, पाहिलं तिघं रडत होते. का रडता? काही नाही ग, दारातल्या वारकऱ्याने जेवणाच्या दक्षिणेत तुला मागितलंय. सासू सासऱ्यांना सांगितलं, मामांजी आत्याबाई सोडा, पण मालकाला सांगितलं, मालक तुमचा जर आदेश असेल तर आपल्या घराण्याचं सत्व राखण्यासाठी मी जायला काही हरकत नाही. ठीक आहे. नवं पातळ नेसल्या, देवघरातलं दर्शन घेतलं, सासूचं दर्शन घेतलं, अगोदर पतीचंही दर्शन घेतलं, सासूचंही दर्शन घेतलं.
आणि सासऱ्यांचं दर्शन घेतलं. ते देवघरात रडत होते. पायाला कोणी हात लावला पाहिलं सुनबाई. सुनबाई नऊ पातळ घातलं. मामांजी काळजी करू नका, ज्या वारकऱ्यानं जेवणाच्या दक्षिणेत तुम्हाला मागितलंय मी त्या वारकऱ्यासोबत जाते. सासरे बा उभं राहिले आणि सुनबाई पाया पडल्या. सासऱ्याच्या डोळ्यातलं टप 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 पाणी त्या सुनबाईच्या पाठीवर पडलं. सुनबाई उठल्या आणि मामांजींना सांगितलं, मामांजी रडू नका बरं का, रडत रडत मला निरोप देऊ नका. पुन्हा एकदा पाया पडल्या. दुसऱ्यांदा पाया पडल्याच्या नंतर पुनश्च डोळ्यातून पाणी पडलं आणि सून उठली. या पवित्र देशात फक्त सहा सुना जन्माला आल्या, फक्त सहा सुना जन्माला आल्या. त्याच्यातली एक सून तुमच्या बोधले घराण्याची आहे. या पवित्र भारतात माझ्या पावणे दोनशे ग्रंथ वाचलेत बिडे बाबा. आतापर्यंत मला सहा सुना वाचण्यात आल्या. त्या सहा सुनापैकी एक सून बोधले घराण्याची. त्या सहा सुना सासू सासऱ्यांचे डोळे पुशीत होत्या. सासू सासऱ्यांचं दुःख डोळे पुसणं म्हणजे त्यांचं दुःख निवारण करण्याची ताकद सहा सुनात होती. सासू सासऱ्याला रडिणाऱ्या आबजानं कोटीनं सुना असत्या, पण सासू सासरे ज्या दुःखाकरता डोळ्यातून पाणी काढतात ते दुःखाश्रू पुसण्याची ताकद फक्त सहा सुनात होती. त्याच्यापैकी एक सून तुमच्या बोधले घराण्यातली आणि त्या सुनेचं नाव होतं भागीरथी. तिसऱ्यांदा दर्शन घेतलं आणि डोळ्यातून पाणी पडल्याबरोबर आपल्या पदराचा ओसंगा बाजूला केला आणि सासऱ्यांचे डोळे पुसले. मामांजी तुम्ही रडता, तुम्ही रडता का रडता? अगं एका पवित्र घराण्यातली लक्ष्मी म्हणून सून म्हणून तुला घरात आणलंय, त्या घराण्यात आमची किती बोंब उठेल की हा वारकरी म्हणून त्यांनी तुला आमच्या घरात दिलंय आणि आम्ही जर असं उभ्या तुला दान केलं तर ते काय म्हणतील? मामांजी ज्या घरात आलेला भिकारी असो की वारकरी असो आतापर्यंत कोणी उपाशी गेला नाही, अशी कितीतरी वर्षाची परंपरा तुमची चालत आली. अशा निष्ठावंत वारकऱ्याच्या सुनाकडे पाहण्यासाठी काय कोणाची मायवेली, काय कोणाची मायवेली, तुम्ही काय काळजी करता मामांजी, ताण घेऊ नका, रडू नका. बाहेर आली आणि दारात मागणारा ज्यानं हिला मागितलं होतं जेवणाच्या दक्षिणेत त्या व्यक्तीचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर पाठीवर पाणी पडत होतं. त्या भागीरथी बाईच्या लक्षात आलं, अजूनही सासऱ्यांच्याच पाया पडते का काय, अजूनही सासऱ्यांच्याच पाया पडतेत का काय. उठून वरी बघितलं तो वारकरी नव्हता, तो पंढरपुरातला मालक होता, तो पंढरपुरातला मालक होता. आणि मग पाठीवर हात टाकले, माझी माय ज्या घराण्याचं नाव ऐकून परीक्षा बघण्यासाठी इथपर्यंत आलो, या घराण्याची परीक्षा पाहण्याची ताकद पंढरपुरातल्या मालकात नव्हती, इतका पवित्र घराणा तुमचा. असाच पत्नीच्या बाबतीत अजून एक सा दोन दुसरी माणसं नंतर शंका घेतात, आम्ही इतकं वाचिलं नाही याला कुठं गवसलं, नदीला गवसन का मला, पाहावं लागतंय. अजून एक स्त्री होती ज्या व्यक्तीचं अन्नदान आळंदीला संतोषी माता मंदिराच्या बाजूला जे मठ आहे त्याला जलाराम बाबाचा मठ म्हणतात. ती सहावी स्त्री या पवित्र देशातली सद्गुरू जलाराम बाबाची पत्नी होती. चार कोणत्या होत्या त्या घरी गेल्यावर बघा, मोठ्या श्रद्धेने मोठ्या अट्टहासाने चालत असलेला सातशे एक्कावन्न सप्त्याचा संकल्प आणि हा गेल्या चाळीस वर्षापासून पुण्यतिथी सोहळा चालत आलेला आहे. पवित्र सद्गुरू रामचंद्र महाराजांचा हा चालत असलेली ही परंपरा, जुनाट परंपरा, ही आदरणीय पूजनीय वंदनीय या महाराष्ट्राच्या मातीमध्ये मोठा दिल्लीच्या तख्ताच्या ठिकाणी सुद्धा जिथं विश्व ह्या भारताचं सर्वत्र जिथून पूर्ण व्यवस्था हल्ल्या जातात अशा ठिकाणी पुढं सुद्धा फार मोठा सप्ताह महाराजांनी आयोजित केला. तो संकल्पी स्थित कर्मस्थित आणि योगो यज्जायते प्रतार स्थितो अशा गोड स्थितीत तो परिपूर्ण केला. महाराज तुम्हाला पुनश्च प्रणाम. इथं बसले ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व वारकऱ्यांना प्रणाम करतो. वेळ वीस मिनिटं शिल्लक घेतला त्याबद्दल माफी. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानराज माऊली तुकाराम.